नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news channel मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापुरात गारमेंट दुकानात शटर तोडून चौतीस हजार पाचशे रुपयांच्या शिलाई मशीनची चोरी. स्थानिक तुळजाभवानी अपार्टमेंटमधील गारमेंट दुकानात शटरचे लॉक तोडून दोन शिलाई मशीन चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौ श्वेता दीपक कोळेकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार तुळजाभवानी अपार्टमेंट यांनी याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजलेपासून ते तीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंतच्या कालावधीत ही चोरी घडली. तुळजाभवानी अपार्टमेंट बिल्डिंग नंबर दोन बी मधील गाळा क्रमांक ए झिरो सिक्समध्ये असलेल्या यांच्या बंद गारमेंट दुकानचे अज्ञात शटर चोरट्यांनी तोडले. दुकानात प्रवेश करून जॅक ए टू मधील दोन पांढऱ्या रंगाच्या शिलाई मशीन चोरट्यांनी लंपास केल्या. चोरीस गेलेल्या मशीन्सची एकूण किंमत चौतीस हजार पाचशे रुपये इतकी होती. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी गुन्हा क्रमांक नोंदवत अज्ञात चोरट्यांविरुद्ध शटरचे लॉक तोडून चोरी केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास police head constable Kamble करीत आहेत. चोरीची ही घटना स्थानिक परिसरात खळबळ उडवणारी आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.